हा, गोवा जायचंय.
हा हा, गोव्याला काय करायचं तुला?
मदन सर,
ब्रिजवर
गोव्याला काय करायचं?
चौदा नंबर
फिरायचं.
हा,
ब्रिजवर काय चालत्या
हवे उतरायचं आपल्याला.
ब्रिज
ते बाया पाहिजे काय तुला ब्रिजवरून? का रे?
मायला बाया पाहायला जातं का माणसं?
हा, मग कशाला चालला तू ब्रिजवर?
आपण मस्तपैकी गोवाला.
यो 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 देव आहे म्हणे तिथं देव.
हा.
आपण काही बोलत नाही.
हा,
याला सगळे देव दिसतात, ते देव्याच दिसते ते गोवा.
हो.
देव आहे म्हणे. कोणती देव आहे तिथं?
अहो, रशियाचे देव आहे,
गोवा देव, गोवा देव,
गोवा देव.
रशियाचे देव, देव देवी,
गोव्यात कोणते देव आहे?
गोवा.
देव आहे म्हणे, देव आहे गोवात, देव आहे. कोणते देव आहे? हा
रशियन देव्या,
गोवा संस्कृतचा.
रशियन देवी, थायलंडन देवी, सगळ्या इकडच्या तिकडच्या देवा पाहायला चालला देव.
ना, गोवा कॅन्सल म्हणलं तर मला मारायला लागलं लगे.
अरे ते जेव्हा अरे सेकंड चालू कर, सेकंड बंद आहे.
हा, त्या नाही चालू आहे ना.
चालेल.
हा
हा, या प्रवासात काय काय होणार आहे काय नाही.
अरे अरे, काय लाल टिपके लावले रे मोठं मोठं आपल्याला.
वर करायच्या का शिंदे?
हा ना,
हा, हे
काय हे काय?
भंडारा भंडारा
चालते फक्त घर घर आता
भंडारा आहे भंडारा.
गोव्यात भंडारा आहे.
यांना आहे ना.
पांढरा काढला पाहिजे आपल्याला.
हा
याची बीडी संपली, काच वर
आमच्या गावातल्या माणसाने भंडारा ठेवलाय. हे काचवर करा, काचवर करा. तर गाडी जरा चलचल बिचल होती.
काय आता चालली गाडी एकशे वीस.
महाराजा पण
हा,
काच वर कर काच.
स्पीड किती ठेवली? एकशे वीस कन्स्टन्स आहे का?
झालं का?
हा, पंधरा सोळा.
एकशे वीस ची स्पीड काय आहे रोडला?
हा आहे.
यस, अठरा.
स्पीडची लिमिट असते ना काहीतरी.
हा, अठरा आहे ना.
गोव्यात जाऊन करायचं काय?
एकशे तीस चालू आहे भाई, एकशे वीस.
खाली मुंडक वर पाय.
आणि आम्ही समुद्रात करणार हात पाय उलटे. आणि ह्यो पाण्यात जाऊन काय करणार ते यालाच विचारायचं.
कपडे घालून जायचं बरं का. समुद्रात जायचं, कपडे घालून जायचं.
हो, बिघड कपडे झालं नाही काय?
आपल्याला परदेशी आता हवे नंबर लागले आपल्याला आता.
हा, असं आहे का आता?
हायवे नंबर एकला आहे आम्ही आता हैदराबादच्या.
हा हा,
एक नंबर हायवे. टोटल किती हायवे शिंदे?
हो, पण पंचवीस आहे.
टोटल किती हायवे? पंचवीस. श्याम मायला रे,
ते शिंदे चार्जिंग झाले असं नर्द्याचे तुझ्या मोबाईलचे.
काय माय होईल, चार्जिंग नाही होईल,
माझी मोबाईलची चार्जिंग उतरून टाकली त्यांनी.
अरे पबजी कोण बारीक बसला पण.
मॅपवर चालू आहे तो.
पबजी बोल ना, तुझ्यासाठी व्हिडिओ बनवलाय.
मदन सरचा आहे तो.
कोणाचा आहे तो?
अरे पुडी गिडी आहे का?
मदन सर
हा,
तर तिथं असेल ना चार्जिंग मग.
बडशेप गिडशेप पुढे आहे का?
नाही नाही.
यांनी एकी हॉटेलवर गाडी थांबवली नाही यार सकाळपासून.
सात नंबर हवे.
काय लोक आहे काय
अरे किती बार थांबतो रे गाडी.
मायला, किती बार धाव झोपे होतं, दोन घंटे झोपलो तरी गाडी थांबली होती का?
हा,
कोण मग तुम्ही काय केलं तर ओव्हरलोड बसले नसते.
एसी सुद्धा चालू करा नाही गाडीत, एवढे चुंबक लोक आहे.
अरे गप्पा गप ओढ येते ते.
ये शिला.
सण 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 उडी ते पेट्रोल लगी.
हो पेट्रोल काय होतं?
हा.
तुम्ही काचा लावून घ्या, थोडी स्पीड वाढेल ना म्या.
हा, हे घे.
काचा बंद आहे ना?
आणि हे काय स्पीड केली माणूस चालू.
दोन्ही साईडनं चालू आहे ना ते.
काचा बंद करून टाक रे भाऊ.
आत्ता चिड होती ते दोन.
आम्ही दारू पिली का?
नाही नाही, सगळं टाकणार मी आता.
आम्ही का दारू पिलो पण
एक व्हिडिओ टाकून द्यायचा सगळा तो त्याच्या घरी दिसला पाहिजे मगनच्या.
हम्म. ये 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 माजल्यावर करू राहिलो, याला बाया दिसत तिथं.
तुझे देखा तो ये जाना सनम.
अरे बाप, हे याला बाया पाहिजे तिथं.
रशियन बाया पाहायचंय म्हणे.
हा, त्यासाठीच गोव्याला चाललं ते. बालाजीला नाही विचारेन कोणी.
श्री
गोविंद गोविंद गोविंद.
श्रीशैलम मध्ये काय शिंदे पाहायचं रे?
महादेव मंदिर आहे ना.
महादेव मंदिर आहे का?
यालाच माहिती लावर Kalapure.
इथं बी असं झोप झोप रात्री.
तर नमस्कार मित्रांनो, आमचा बालाजीचा टूरचा आज दुसरा दिवस आहे. आज सगळे सकाळी सकाळी आता नाश्त्याला थांबलेले सगळे. आता आम्ही तेलंगणामध्ये आहे, मागं हायवे आमच्या, हैदराबाद हायवे. तर मित्रांनो, आता नाश्त्याला थांबलो होतो. नाश्त्याला काय आपलं तेच जे आणलं असेल घरून तेच. चला काय काय बघू नाश्त्याला आज.
तेलंगणाचे बोर खाताना
तर मित्रांनो हे बघा, आता बाजरीच्या भाकरी आहे, चटणी आहे,
ठेचा
पापडाची चटणी.
ठेचा
अरे बाटल भरून घ्या ना. बेस्ट हिरव्या मिरचा ठेचा आहे, सगळ्या घरच्यांना बनवून दिलं बेस्टपैकी. घरच्याचे धन्यवाद.
लयच तिखट दिसायला ये.
बेस्ट अशी हिरव्या मिरच्या ठेचा, बाजरीची भाकरी आणि बेस्ट असं रोडच्या साईडला जेवायला बसलेलो आहे. भारी असं वातावरण आहे बेस्टपैकी. असं
शिंदे थोडं पाणी घेशील इकडं?
सगळ्यांनी लाईक करा, फॉलो करा.
जेवायला साईडला बसलेलं आहे रोडच्या साईडला.
थोडं पाणी घेशील टाक ना. नाही थोडं बस.
या जेवायला, यामुळे जेवायला करत
या जेवायला या.
काय बाजरीची भाकरी खायच्या, काय खायचं या.
गाडीत थोडं
खान भाकर थोडीफार.
अरे ते पुऱ्याचा काढा ना, पुऱ्याचं कुठे बोला ना. ते
खोला खोला, दोन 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 खोला.
थोडस काय ना जास्त.
अरे थोडं खान
घरच्या बेस्ट पुऱ्या
परदेश थोडं
मारा, असं कसं करा.
बिऱ्या बनवून दिलेल्या आहे.
लंब पलीकड पलीकड हो ना.
हा हे शिंद्याला जागा द्या ना, पाणी द्या ना.
मग पलीकड पलीकड हो ना. मग पलीकड सरकून बसा तुम्ही.
बाप्पू सांग बस तुम्ही.
शेळके माऊली असं.
बेस्ट लोकेशन आहे.
चप्पल गाडी खाली घे, नाही तर सगळे दगड तुटू राहिली.
काय
काही नाही. गाडी खाली म्हणलं दगड.
तेव्हा मित्रांनो असे तिखट पुऱ्या बनवून दिल्या घरच्यांना सगळ्याला. बेस्ट चालू आहे जेवण आता.
तिकड पोर घ्यावं इकडे शिंदे.
भाकरी उद्या तर पुरत आपल्याला.
हम्म.
या मग जेवायला.
आरामशीर पोहत्या.
महादेवाला लय लोटांगण घालत होते.
महादेवाला डायरेक्ट असा झोप होतो समोर.
नाही ताडी बिगर पोट भरणार नाही का?
नाही अजिबात नाही.
हा
महादेव डायरेक्ट असे समोर समोर एवढा.
बहुत प्रश्न बोले महाराज.
ताडीच प्यायची.
अडीच पेज.
नाकी लय राहिली का?
आता चहा पिऊ नाही तर हे पिऊ ना मग.
आला नाका पॅक.
होय, नाकी लय राहिली, नाकी
हा
शिंदे त्यांनी मारेले का रे?
काय आलं
नाका नाके.
नाका पाचवा नाही हो.
नाकी लय. हा मग लिहून ठेवा म्हणून राहिलो मी तुम्हाला.
भैया, वो झाड़ पे ऊपर एक शराब नहीं रहेगा, वो साड़ी की कहाँ मिलेंगे वो?
ताडी.
झाड़ के ऊपर नहीं लेके मटके में मिलते हो.
ताडी.
शराब शरीफ हो.
ताडी ताडी.
मटका में लगा हुआ रहता हो झाड़ का ताड़ी.
शराब मालूम है क्या? दारू वाला शराब.
ड्रिंक ड्रिंक.
ड्रिंक वाली.
ड्रिंक ड्रिंक हा.
नहीं नहीं, वो झाड़ पे रहती है.
चाल यार.
अरे बघा, मारणार आहे का मायला? एवढा जीव चालला त्या नाक्यावाल्याला विचारा ना तुम्ही.
अरे पेला ड्रिंक म्हणतात ते.
हा?
त्याला समजन ना.
हा.
त्याला समजून नाही राहिला पण.
देव समजा.
पाण्याला ड्रिंक म्हणते ते.
त्या- आपल्याकडे ताडी म्हणत असेल, इकडे दुसरं काय म्हणत असेल.
बोल ना.
हा.
त्याला विचारलं मी तो त्याला म्हणलं काय म्हणते त्याला?
त्या ताडी बिगर जीव चालला अरे, पण इकडे ताडी नसं समजत त्यांना, दुसरं काय असं?
ताडीच म्हणते ते.
हा?
ताडीच म्हणते ते, ताडी.
शाळक्या हो? हा.
No comment.
अरे ते विचारा पहिले काय म्हणते काय नाही. अरे आपण नुसतं ताडी ताडी म्हणून राहिलो, पण इकडे का दुसरं काय भाषा असेल ना त्याला. हा?
अरे यार, मटक्याला काय म्हणते ते विचार लागेल.
मटकं म्हणते त्याला, इकडे काय म्हणते?
हा.
ते ते विचारावं लागेल ना.
अलग अलग राज्यात अलग अलग भाषा आहे त्याची.
ज्या व्यक्तीस आपण कॉल केलेला आहे तो व्यक्ती इतर कोणाशी बोलत आहे.
मग?
ते पाण्याला ड्रिंक मध्ये त्यांना पाणी समजत नाहीये. ड्रिंक ना मिलेगा.
जीव चालला त्या दारू प्यायसाठी.